नमस्कार मंडळी, मी कशिश बारे, कोकणचो चाकरमनी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. तर मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मी अशी आशा करते की तुम्ही सगळे मस्त आहात, मजेत आहात, खुशाल आहात, आयुष्य मनसोक्त मोकाटून जगताय. तर मंडळी, असेच आयुष्यभर सुखी समाधानी राहा, कारण आयुष्य एक असं कोड आहे ना, ते जगल्याशिवाय सुटत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आयुष्य हे क्षणभंगूर आहे. एकदा निघून गेली वेळी पुन्हा माघारी येत नसते. त्याच्यामुळे जो क्षण ज्या क्षणी जसा पदरी पडेल तो क्षण तसं जगून घ्या. बाकी हे सगळं पटलं तर घ्या, नाही तर मग सोडून द्या. तर मंडळी, तुमचा खूप छान प्रतिसाद भेटलेला आहे शिमग्याच्या व्हिडिओला, आणि असंच आपल्या पुढचे जे येणारे vlogs आहेत त्यांनासुद्धा तुमचा असाच प्रतिसाद राहू दे अशी इच्छा करते आणि नम्र विनंती करते. आणि जसं तुम्ही व्हिडिओज पाहता तसं व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तितकंच प्रेम द्या आणि आपल्या व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करत राहा, जेणेकरून तुम्ही जसा व्हिडिओ एन्जॉय करता तसं बाकीच्या लोकांनासुद्धा या व्हिडिओ एन्जॉय करायला भेटू द्या. आणि तुम्ही आपला मागचा व्हिडिओ पाहिलाच असेल काजू बियांचा, तेव्हा आपण बियांना आलो होतो आणि त्याच्यामध्ये तुम्ही थोडक्यात पाहिलं होतं, पण तेव्हा मी कोवळ्या बिया दाखवल्या होत्या, जून बिया वगैरे दाखवलेल्या. पण आत्ता आत्ता मी जिकडे आले आले ना काजू काढायला, तिकडे आपल्याकडे पूर्ण परिपक्व बिया आहेत. जस म्हणजे पूर्ण बोंडासह मी तुम्हाला बी दाखवेन. बोंडांचे मोस्टली दोन प्रकार आहेत, लाल बोंडांच्या बिया असतात आणि एक पिवळ्या बोंडांच्या बिया. तर मी तुम्हाला दाखवेन आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मंडळी, आणि तुम्हाला नक्की आवडेल. फार घाम आला आहे, कारण आम्ही सकाळी आता ऑलमोस्ट वाजलेत ॲक्च्युली हे बघा आठ पंचावन्न, म्हणजे जवळपास नऊ वाजलेत आणि आम्ही सकाळी सात वाजता आलेलो बियांना, म्हणजे आम्ही जवळजवळ दोन तास बिया भरपूर काढून झालेलो आहे. तरी पण आता आमच्याकडे थोडं एक मळा उरला, एक जागा उरले जिकडे काजू बी अजून काढायच्या काजू बी अजून काढायच्या बाकी आहेत. तर मंडळी चला मग, मी बिया काढत आहे, तुम्ही सुद्धा तुझ्यासोबत माझ्यासोबत बिया काढा आणि बिया काढण्याचा आस्वाद घ्या. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला होप सो की तुम्हाला सुद्धा वाटेल की तुम्ही सुद्धा माझ्यासोबत बिया काढत आहात. तर इकडे बघा, सगळीकडे ह्या मळ्यात पूर्ण काजूची झाडं आहेत, पूर्ण काजूची झाडं लावलेली आहेत. अशी थोडी लांबपर्यंत जागा पसरलेली आहे. आता तर आपली विकेटच होती. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
घेऊन ये नंतर देतो म्हणून सांग संध्याकाळी.
चला मंडळी, हे बघा लाल बोंडाची लाल बोंडाचे काजू.
नाही, इथे खाली अं,
हो, तुम्हाला जवळून दाखवतो किती बोंड. ही आपली पिशवी, सुरुवात करूया. आता बघा शेवटला तुम्हाला पिशवी कशी पूर्ण भरते ते. हे बघा लाल बोंडाचे काजू. चला सुरुवात करूया.
ते आज तुला काम नाही काय? अरे त्या पार्ट्यातले काढले आम्ही. त्या नवीन विकतल्या त्या साफ केलेल्या कधी आलेलो आम्ही. आणि आता नऊ पुढे जाऊया आता नऊ वाजले
आबा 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 आबा
नाही उशीर झाल्यानंतर मग भाऊजींनी सोडलं मी गेलो. मग कसं पप्पा पण गेलो ना आणि जाऊन गुढी उभी करायची.
मला आलो मी आलो असतो.
बरं झालं असतं ना दोन हजार.
अबा.
मग त्याच्यात मग मी पाचशे रुपये मग औषध माझे त्याच्यावर पैसे वाचले असते माझे.
मला वाटतं तू खाते.
घरगुती
कुठली बी काढू आणि कुठली नको असं झालंय.
दोन रुपये भाडे म्हणून
मला वाटलं मी तिकडं सांगितलेलं.
अरे तिकडे जायचं नाही ना परवडत नाही म्हणून मी तिकडं गुरु विकलं. मग त्या या चार हजारात मी इथं सहाशे सहाशे रुपयाचा आणणार, महिन्याला बारा रुपये आणणार ना, चार महिने मला जातील.
बघ असं काजू बिया काढत काढत खालपर्यंत आलं आणि आता फांद्यांमध्ये
विचार करा, विचार करा.
पोचले. ढोंगण पाटी पाटी घेत घेत आता
मला मी जाऊन आले
औषधं नाही खात तिथं काय आम्ही काय घालतो
हा औषध खाय नको. आम्ही मुरली आम्ही जागावर कशी जा उपचार नाही करायला करता पण आम्ही औषध खाय नको, औषध कोणी खायची.
कोण दिले किंवा हे करता आम्ही कसं
मग मी विचार केला तिकडे चार चार हजार रुपये मला दिवसा एका दिवसा घालायचे महिन्याला ना, तर आपल्या इथे चार महिने चार बारा दिवस म्हणजे आपलं चार महिने औषध खाली.
हे मला माहित नव्हतं, नाही तर बरं नेलं असतं ना. तेवढं भाडं पण हे झालं असतं. दोन हजार रुपये तरी तुझे औषध
तर बघतो एक दिवस अंबुऱ्यांना अंबुरे न्याय तयार आहे.
कुठे नव्हती बरं ते मला पण हिला पण म्हणाले होते, तिला मी घरात नेली. हिला पण म्हणाले होते मला फक्त चार न्यायला पण ये आणि तिला नेऊन पण घ्या. पण मी त्या दिवशी माझ्या चला कशाला नेणार, पैसे पण देते ते नाही हे करणार.
मी म्हणजे या बिया आहेत ना, कोवळ्या बिया आहेत, या बिया भाजींसाठी वापरतो. आपल्याला आता सुक्या बिया पाहिजेत. सध्या आपण लाल बोंडांच्या बिया जमा करत आहोत.
बिया बघ कसले झाड आहेत मंडळी. एक काजुगर केवढा मोठा आहे. आपल्या ह्या एका मिनिटाच्या व्हिडिओमध्ये बघा आपण एवढे एवढे बिया जमा केले. आपण आता पण बोंडांसकट पटापट पटापट काढून घेत आहोत, कारण नंतर मग नंतर मग आपण बोंड आणि बिया सेपरेट करू. ती व्हिडिओसुद्धा तुम्हाला दाखवेन पुढे.
काय शंभर रुपये द्या परवडतं, दोन निघाले का पन्नास रुपये शंभर रुपये परवडतं.
घे मंडळी कशा घडाघडाने बिया लागलेल्या आहेत. तुमच्यासाठी व्हिडिओ काढायचं ना म्हणून मला हळूहळू बिया काढता येतात, तर माझ्या हाताना या बिया बघून शिवशिव शिवशिव जाते की कसं झटपट झटपट बिया काढता येतील आणि आपली पटपट पटपट पिशवी भरेल.
गेले गेले.
गेली गेली परवा गेली.
बघ.
आम्ही तिकडे जातो.
हे बघा.
होता ना, म्हटलं जाऊया.
चावी आणतो.
गावात या. वाऱ्याच्या डोक्याला तर ऊन लागू दे. तो गाबून मारणार
हम्म.
हा हा गेली गेली. हाय हाय. अधिक अधिक हात अधिक आम्हाला हात लागल्या.
हा अरे
आम्हाला हाय.
बघा आधी काय काय विचारला
अधिक आहेत आम्हाला.
मग अधिक काय
कशाला तिकडे तिकडल्या मग नंतर जाऊ
अगं ते तिकडले तिकडल्या
दे त्यांना.
ते पुढे आणि
त्यांना घेऊन.
इकडे.
आणि मंडळी हे बोंड आहे ना खातात सुद्धा, मी खूप खाल्ले त्याच्यामुळे आता मी तुम्हाला खाऊन दाखवत नाही, नाहीतर हे लाल बोंड आहेत ना, हे हे बी आपण बघा असं दाखवू, ह्याला बोंड म्हणतात. हा बोंड आपण खातो सुद्धा. आणि ही आपली बी काजुगर, आणि मी खूप खाल्ले. आणि ह्याच्याने ना आपला घसा खाऊन घसा खवखवतो, म्हणून मी खाल्ले मग अशी दोन, एक पिवळा बोंड आणि एक लाल बोंड, म्हणून आता मी खात नाही. मग जसं मग सकाळी सांगितलं व्हिडिओ सुरू करताना की आम्ही सकाळी लवकर आलो होतो, तेव्हा मी व्हिडिओ नाही काढले, कारण मी थोडं एन्जॉय करत होतो बिया काढणं, त्याच्यामुळे मी व्हिडिओ नाही काढायला सुरुवात केली तेव्हा. बापरे, खतरनाक हात आपला थांबला नाही पाहिजे, काय पिशवी भरायची. म्हणजे बघा आपल्या एका झाडावरती आपल्या पण किती बिया जमवल्या. आणि म्हणजे तुम्हाला जर बिया विकत पाहिजे असतील ना तर मंडळी आम्ही बिया विकतो सुद्धा. जर तुम्हाला बिया विकत पाहिजे असतील ना तर खाली कमेंट करा, कमेंट बॉक्समध्ये मी तुम्हाला नंबर देईन, त्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, कॉल नका करू, व्हॉट्सअप करा. आणि मी तुम्हाला ओल्या बिया, सुके गर, तसेच ओल्या बिया दोनशे रुपये किलो आणि सुक्या बिया एकशे पंच्याहत्तर प्रमाणे जसा रेट चालेल त्या रेटने तुम्हाला भेटेल. जसं तुम्ही कमेंट कराल व्हिडिओ खाली आणि तुम्हाला व्हॉट्सअपमध्ये सगळे डिटेल्स येतील. तसंच तुम्हाला प्रॉपर काजूगरसुद्धा भेटेल, अक्का काजू, तुकडा काजू हे सुद्धा आपल्याकडे आयटम्स अवेलेबल आहेत. तुम्ही जे आपले जुने व्ह्युअर्स आहेत त्या लोकांना माहिती आहे की आप आपण ड्रायफ्रूट्स विकतो आणि काजू आपण अस्सल कोकणातला काजू विकतो, त्याच्यामुळे जर तुम्हाला ते पाहिजे असेल तर तुम्ही ते सुद्धा विकत घेऊ शकता. आणि कोकणकरांना, marathi बांधवांना तुम्ही त्यांचं जे ते प्रयत्न करताय स्वतःच्या जमिनीमध्ये काजू लावून काजू विकण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांना तुम्ही प्रतिसाद देऊ शकता तुमच्याकडून काजू विकत घेऊन. त्याचे तर आपण काजूसोबत इतर ड्रायफ्रूटसुद्धा विकतो. बदाम, मनुका, काजू, अंजीर, खजूर, बरेच आपण ड्रायफ्रूट्स विकतो. तर तुम्हाला ते ड्रायफ्रूट्स हवे असतील ते सुद्धा तुम्हाला पूर्ण डिटेल्समध्ये भेटेल. तुम्ही फक्त आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये माझा नंबर माझा नंबर पिन करेन, व्हॉट्सअप नंबर, त्याच्यामध्ये तुम्ही मेसेज करा. आणि तुम्हाला हा आपला काजू बियांचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. आणि हो मंडळी, आमच्याकडून नक्की काजूगर विकत घ्या, नक्की तुम्हाला आमच्या काजूगराची टेस्ट आवडेल आणि आम्हाला तुमच्यामुळे हातभार लागेल आमच्या आर्थिक व्यवसायाला. चला बाय बाय. तर मंडळी बघा, आपण बिया काढत होतो, तुम्ही बघितलं एका झाडावरती आपल्याला
डबा माझ्याकडे आहे.
एवढ्या बिया जमा झालेल्या आहेत.
माझ्या बरोबर आलो, आमच्याकडनं आलं तो. थांबा आलो.
मंडळी हे बघा किती बिया जमा झालेल्या आहेत. चला आता मी तुम्हाला बोंड आणि बिया सेपरेट करून दाखवतो. नऊ वाजले तरी सुद्धा एवढा ऊन आहे. कशाचा अवतार झाला रे. चला
आता खेचतील घे. हं. बघ किती काढलं घे भा दावातून. हं, असं काढ ग, फोटो काढ काढ. हा काढ. माझा नव्हे, बियांचा.
बाबू आधी असंच जायचं ना, असंच जायचं.
चप्पल काढ नाही तर पडशील.
चप्पल घालून त्या वस्तूला खावा नाही.
जा ना बिया जमव ना, खेळते.
नको गावातून टाइम झालाय ना.
तेव्हा मंडळी अशा प्रकारे आपण बोंड आणि बिया वेगळे करतो.
पाणी नाही आलंय अजून.
नाही आलंय.
कोण नाही. प्रथमेशला सांगितलंय कोणला?
तू जेवतात कोणाला तुझ्याकडे? लावणी आणि ते आहे काय प्रथमेश?
हो,
राहिली पण बरी.
यांना आवडतं खायला इथं. म्हातारी आहे ना घरात?
पटपट पटपट हात चालव.
जुन्या सांगून आलोय म्हटलं.
काय?
काय रे तात्या, वाजले किती रे तात्या?
एक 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 एक
वाजले किती? किती वाजता बाहेर पडलाय? हा
येतात काय?
सांगताय बरोबर तुझा किती आहे?
वरला खाते लागतो.
मंडळी बियांचा पाऊस, बियांचा पाऊस.
ही व्हिडिओ काढून युट्यूबला टाक.
पाणी वाय.
काठी द्या बाबा इकडं.
हा माझं
बघा मंडळी, मग अशी आपण लाल बोंडांच्या बिया बघितल्या आणि बघा हे पिवळे बोंड, बघा हे पिवळे बोंडांच्या बिया, बिया काजुगर बघ कसल्या मोठ्या आहे.
तटावर नाही करायला पाहिजे. अच्छा वहिनी, ह्या इकडल्या तटावर पाडायला पाहिजे.
हम्म. परवा पण
कुठे बिया टाकू? हा तटावर जातो.
हम्म. धरा. हे देस ग.
अरे.
चला मंडळी, मग अशी लाल बोंडांची पिशवी भरलेली, आता पिवळ्या बोंडांची पिशवी भरली. होतो
त्यांनी सांगितली जावा
सर मग बिया नेऊ कशाला कशाला नेऊ?
सगळ्या हो
तुझं झाला तर ना. ओ पप्पा चला.
तो दिसत नाही. तिथे तिथे जाऊन बघ स्क्रीनला.
हम्म. अंगावर टाकू नको.
तोंडावर टाकून
खाली कुस्ती
अंगावर खेकडे ते.
आहेत त्या काजू सगळे.
काय मी फक्त थोडंच काढलेला व्हिडिओ काढायला होती. ते तू रगडलीस ना मग मी आलो.
चल जाऊया.
हम्म, चल.
नाही येते रे.
ते बंद पण नाही करू शकत. बस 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 बस, तो तुला पाहिजे. अगं बस, मेली सर्दी बाटल केलीस.
हिला खायला पाहिजे.
अरे हिला शिव्या घाल.